उत्तम आयुष्य जगण्यासाठीच तुमचा जन्म झालेला आहे. जीवनात आनंद शोधा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणे हेच उत्तम आयुष्याचे लक्षण आहे. जीवन आपल्याला आनंदी राहण्याची संधी देत राहते. आपल्याला हातात असलेल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा आहे. आपण जीवनात सध्या जिथे आहोत तिथूनच उत्तम आयुष्याला सुरुवात करू शकतो. स्वतःसाठी जगायला शिका. स्वतःला आज आत्ता या क्षणी विकसित करायला सुरुवात करा. असा निश्चय करणे ही एक सकारात्मक सुरुवात असते व तुमचे आयुष्य निश्चितपणे समृद्धीकडे जाणार नव्हे, समृद्ध झालेलेच आहे. तुम्ही सकारात्मक विचार, कृती सुरू केलेली आहे व तुमच्या समृद्ध, ऐश्वर्यसंपन्न, उत्तम आयुष्यावर त्याच क्षणी शिक्कामोर्तबही झालेले आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याला या विश्वात अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणूनच त्या व्यक्तीचा जन्म झालेला आहे. त्यामुळे स्वतःकडे आणि आपल्या क्षमतांकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला हवा. स्वतःची किंमत ओळखा, स्वतःची आवड ओळखा, स्वतःची स्वप्ने ओळखा, स्वतःतील उत्तम शोधा. तुमची अंतर्मनातील आवड हेच तुमच्यासाठीचे उत्तम आयुष्य आहे. तुमच्या स्वप्नांवर, आवडीवर प्रेम करायला हवे. तुमच्या स्वप्नांबाबत तुम्ही सकारात्मक राहणे म्हणजेच स्वप्नांवर प्रेम करणे होय. सतत प्रत्येक क्षणाला चांगले, आनंदी, खुश राहणे हेच तुमच्या उत्तम आयुष्याचे गुपित आहे. सकारात्मकता प्रत्येक क्षणाला जगत राहणे हीच तुमच्या उत्तम आयुष्याची गुरुकिल्ली आहे. आपण कोणत्याही क्षेत्रात असलो तरी कृतज्ञतेने, सकारात्मकतेने, प्रेममय भावनेने, उत्साहपूर्ण कृतीने, उत्कट व समाधानी भावनेने आपल्या ध्येयासाठी काम करायला सुरू करा. स्वतःच्या स्वप्नांचा खूप चांगल्या भावनांमध्ये राहून सतत पाठलाग करा. सतत आनंदी राहा. प्रत्येक क्षणाला आनंदी भावनेत जगा. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. आपल्या भोवताली प्रेम व सकारात्मकता पसरवा. आयुष्यात प्रत्येक क्षणी काम, कुटुंब, आरोग्य, मन यांचा समतोल राखा. यासाठी आयुष्याच्या प्रत्येक सेकंदाला कृतज्ञता व्यक्त करीत राहा, कारण उत्तम आयुष्य जगण्यासाठीच तुमचा जन्म झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.